कार्यक्रमही त्या निमित्ताने घेतो, पण खरोखरच आमच्या विद्यार्थी मित्रांना या कार्यक्रमांमध्ये आपण कसं एकरूप करून घ्यायचं, त्यांच्याकडनं सहभाग कसा वाढवायचा, अशा प्रामाणिक हेतूने या सामान्य ज्ञान परीक्षेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. आणि मला वाटतंय धनराजी बाबळेकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं हे कार्य अतिशय अभिनंदनीय आहे. स्वामी विवेकानंदांच्या आणि राजमाता जिजाऊंच्या जीवन चारित्र्यावर या ठिकाणी सामान्य ज्ञान परीक्षा घेण्यात आली. निश्चित यापैकी अनेक विद्यार्थ्यांनी या परीक्षेसाठी मुद्दाम आज अभ्यास करून या ठिकाणी परीक्षेला तोंड द्यावं त्या दृष्टीने अभ्यास देखील केला. ज्या छत्रपती शिवरायांचं अतिशय अभिमानाने तुम्ही आम्ही सगळे नाव घेतो, या महाराष्ट्राच्याच अस्मितेचा नव्हे तर उभ्या राष्ट्राच्या अस्मितेचा एक मोठा पैलू म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यांचं चारित्र्य समजून घेण्याआधी मला वाटते राजमाता जिजाऊंचं चारित्र्य समजून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे जास्तीच्या खोलात मी जाणार नाही, पण एक जिजाऊंच्या जन्माच्या वेळीची घटना आपण आवर्जून या ठिकाणी उल्लेख केली पाहिजे. लखुजीराजे जाधवांना आणि म्हाळसा राणींना चार मुलांच्या पाठीवर पाचव्या ज्या जन्मल्या त्या जिजाऊ, बरोबर आहे ना ताई? आणि चार पुत्ररत्नांच्या मागे जेव्हा लखुजी लखुजी जाधवांच्या घरी एक कन्यारत्न जन्म कन्यारत्न जन्माला आलं, त्यावेळेला लखुजीराजे जाधवांनी हत्तीवरून आपल्या सिंदखेड राजामध्ये साखर वाटण्याचं काम केलं होतं. आणि मुद्दाम उल्लेख करायचा मी याच्यासाठी म्हणलं की जेव्हा अशा थोर व्यक्तींच्या जीवन चारित्र्याचा आपण अभ्यास करतो तेव्हा त्या अभ्यासातून आपल्या जीवनात उपयोगी कुठली गोष्ट आहे याचा देखील आपण विचार करणं गरजेचं आहे. ही कन्याशाळा आहे आपण जिथे बसलेलो आहोत. आजही आपल्या समाजातल्या कन्यांची स्थिती काय हे संजू पाटील वेगळं सांगण्याची गरज नाही. आज आमच्या समाजामध्ये एखादी कन्या जन्माला आली तर तिचं रत्नच म्हणून स्वागत होईल असं आपण सांगू शकत नाही. अनेक ठिकाणी कन्येचं स्वागत देखील अतिशय आनंदाने केलं जातं, केलं जात नाही असं माझं म्हणणं नाही. पण या धर्तीवर जन्माला आलेली प्रत्येक कन्या जेव्हा हत्तीवर साखर वाटणे एवढ्या आनंदाने जन्माला येईल त्यावेळेला जिजाऊंच्या चारित्र्याच्या अभ्यासाचं सफ सफल फलित आपल्याला मिळालं असं आपण मानलं पाहिजे.
कन्या शाळेत आहोत, त्याच्यामुळे जिजाऊंना शिक्षण कसं मिळालं याची देखील थोडक्यात माझ्या भगिनींना मी माहिती देणार आहे. चार भावंडांबरोबर जे जे शिक्षण लखुजीराजे जाधवांनी आपल्या चार मुलांना दिलं तेच शिक्षण जिजाऊंना देखील दिलं गेलं. किती छान मान डोलवतीये, वाचलंय तिने. मुलगी आहे म्हणून फक्त बायकांनी काय कामं करायची असं शिक्षण मर्यादित जिजाऊ साहेबांना मिळालं नाही. म्हाळसा राणींनी ज्या तन्मयतेने स्त्रीच्या आयुष्यातील जी महत्वाची कामे आहेत ती शिकवत असताना एका सरदाराच्या घरात जन्माला आलेली कन्या म्हणून तिला सरदारांच्या पुत्राप्रमाणे युद्धनीती शिकवलेली आहे, शस्त्रनीती शिकवलेली आहे. आज तुम्हाला आम्हाला शाळेमध्ये तीन भाषा शिकवल्या जातात प्रामुख्याने. जिजाऊंना त्या काळात सहा भाषांचं ज्ञान दिलं गेलं. त्यांना मराठी यायची, हिंदी यायची, इंग्रजी यायची, फारसी यायची, संस्कृत यायची, अरबी भाषा यायची. एवढ्या सहा भाषांचं ज्ञान जिजाऊंना दिलं गेलं. ज्या वेळेला अतिशय विजेसारख्या जिजाऊ तलवार चालवायच्या, लखुजीराजे जाधव त्यांना बघत राहायचे आणि म्हणायचे, काय रणचंडिका आहे माझी जिजा, कशी विजेसारखी तलवार चालवते. एवढ्या सुंदर तलवारबाज त्या होत्या. सांगण्याचं तात्पर्य एकच हे, म्हणून तिला मुलाप्रमाणे शिक्षण द्यायचं नाही असा कुठलाच भेदभाव त्या ठिकाणी जाधवांच्या घराण्यात झाला नाही. पण अपेक्षित आहे ते जिजाऊंना दिलं गेलं आणि बालपणी त्यांना हे सगळं शिकवलं गेलं, समतेचा भाव रुजवण्यात आला आणि म्हणून त्या शिवरायांना देखील समतेचा संदेश देऊ शकल्या, समतेची शिकवणूक देऊ शकल्या. नुसतं शस्त्रनीती भागलं नाही, तत्वज्ञानाचं शिक्षण जिजाऊंना देण्यात आलं. जेवढे जेवढे धर्म आपल्या देशामध्ये आहेत त्या सर्व धर्मग्रंथांचा अभ्यास जिजाऊंना देण्यात आला. गीतेचा अभ्यास त्यांनी केला, कुराणाचा अभ्यास त्यांनी केला, ख्रिश्चन धर्माचा देखील अभ्यास त्यांनी केला आणि मला वाटते कोवळ्या वयात या सर्व धर्मग्रंथांचा अभ्यास केल्यामुळे या सर्व धर्मांचा सार एकच आहे. प्रत्येक धर्मात माणसाने माणसावर प्रेम करावं, माणसाने सत्याच्याच शोधात आपलं जीवन घालवावं, हे सार जिजाऊंना समजलं आणि म्हणून त्यांच्या अंगी आलेला सर्व धर्म समभाव ह्या शिवरायांच्या अंगीवळणी पाडायला जिजाऊंना फार कष्ट लागले नाही. अशा अतिशय प्रगल्भ शिक्षणातून तयार झालेले जिजाऊ म्हणून आज प्रत्येक माणसाला त्यांना राष्ट्रमाता म्हणण्यामध्ये गर्व होतो.
एकट्या शिवरायांना त्यांनी शिकवलेलं नाही, तर मला वाटतं इथे बसलेल्या तुम्हा आम्हाला सर्वांना शिकवण्याचं ते आज देखील काम करत आहेत. जितक्या त्या शिवरायांच्या माता होत्या तितक्याच त्या तुमच्या माता आहेत आणि तितक्याच त्या माझ्या माता आहेत. मला या ठिकाणी संयोजकांनी आपल्या प्रास्ताविकातून दिलेला संदेश फार आवडला. शिवरायांची किंवा स्वामी विवेकानंदांची किंवा जिजाऊंची चारित्र्यावर परीक्षा आहे म्हणून कुठल्या एका समाजापर्यंत या ठिकाणी आमचा विद्यार्थी मर्यादित नाही याचा त्यांनी आवर्जून उल्लेख केलेला आहे. स्वामी विवेकानंदांनी कशा स्वामी विवेकानंदांनी हिंदू धर्माचे ते अभ्यासक होते, स्वामी रामकृष्णाचे ते विद्यार्थी होते आणि या देशातच नाही या जगाच्या पाठीवर हिंदू धर्माचा प्रचार त्यांनी केलेला आहे. या देशाची संस्कृती काय शिकवते आणि हिंदू म्हणजे मला वाटते स्वामीजींच्या देखील नजरेत एक हिंदू धर्मातील माणूस म्हणून नाही तर एक भारतीय नागरिक म्हणून ते हिंदू ह्या शब्दाचा वापर करत असतात. आपल्या देशामध्ये आपल्या संस्कृतीमध्ये वसुधैव कुटुंबकम चा सिद्धांत आपण सगळ्यांनी पाळलेला आहे, बरोबर आहे ना ताई? हे गाव माझं नाही, हे राष्ट्र माझं नाही, तर संपूर्ण जग, संपूर्ण पृथ्वी ही एक कुटुंब आहे आणि त्या कुटुंबातील तुम्ही आम्ही सगळे एक सदस्य आहोत. या वसुधैव कुटुंबकम या सिद्धांतावर त्यांनी अभ्यास केला होता. खरं तर आपल्या देशात एक पद्धत आहे. आपल्या देशात माणूस कितीही कर्तृत्व गाजवत असेल तर डॉक्टर साहेब त्याच्या कर्तृत्वाची प्रचिती सगळ्यांना येत नाही, पण विदेशात जाऊन एखादं मोठं काम केलं तर हा हे एक मोठं काम केलं असं आपल्या देशात साधारणपणे मानलं जातं. या देशात राहून स्वामी विवेकानंद जेव्हा प्रत्येकाला सत्याच्या शोधाचा, बंधुभावाचा संदेश देत होते तर कदाचित इथेच राहिले असते तर ते तेवढे परिचित झाले नसते, पण शिकागोच्या धर्मसभेत जाऊन त्यांनी जेव्हा हिंदू धर्मावर भाषण केलं तेव्हा आपल्या देशातल्या लोकांना जाग आली की खरोखरच हा माणूस एक महान व्यक्ती आहे आणि एक गाढा अभ्यासक आहे. शिकागोच्या धर्मसभेत जाऊन त्यांनी हिंदू धर्माचा, भारतीय संस्कृतीचा एकच संदेश दिला की जगातला प्रत्येक माणूस माझा भाऊ आहे, सर्व धर्म समभाव आम्ही पाळला पाहिजे आणि एकमेकांमध्ये कुठल्याही द्वेषाचा, तिरस्काराचा आम्ही त्याला जागा दिली नाही पाहिजे, थारा नाही दिला पाहिजे. आम्ही अजून लहान आहोत, चिमुकली चिमुकली मुलं या ठिकाणी या परीक्षेत सहभागी झालेत.
शिवराय चार वर्षांपर्यंत शिवनेरी गडावर मोठे झाले आणि नंतर पुण्याची जागीर सांभाळायला त्यांना पाठवलं. आणि तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बालपणामध्ये जिजाऊंनी शिवरायांवर जे संस्कार केले तेच शेवटपर्यंत शिवरायांच्या मनात राहिले आणि त्याच संस्कारांच्या आधारावर त्यांनी आधारावर त्यांनी हिंदवी स्वराज्य उभारण्याचे एवढं मोठं कार्य केलेलं आहे. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, तुम्ही अजून लहान आहात, या वेळेला तुम्ही जेवढा अभ्यास कराल, या वयातच तुम्ही जेवढं ज्ञान आपल्यामध्ये संकलित करण्याचा प्रयत्न कराल, त्या नाना ज्ञानाच्या आधारावर आपली स्वतंत्र विचारसरणी तुम्ही तयार करण्याचा प्रयत्न कराल. याच वयात तुम्ही जे जे शिकाल तेच तुम्हाला शेवटपर्यंत उपयोगी ठरणार आहे. आणि म्हणून मला वाटते अशा प्रकारच्या या व्यासपीठांचं हे आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना फार मोठा उपयोग होणार आहे. जास्त विस्तारात मी जाणार आहेत, आपण विद्यार्थ्यांशी मनसोक्त संवाद साधावा, पण कार्यक्रमाच्या वेळेला काही मर्यादा असतात आणि अनेक मान्यवरांची या ठिकाणी आपल्याला मनोगत ऐकायची आहेत. त्यामुळे आपला सर्वांना मी जिजाऊ जयंतीच्या आणि विवेकानंदांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि सर्व संघटनांनी एकत्र येऊन हा सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडला. त्याबद्दल.